रामटेकडीतील धक्कादायक घटना, बिल्डरच्या दबावामुळे आत्महत्येचा होतोय आरोप. पुण्यातील रामटेकडी परिसरातून एक धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर येते. झोपडपट्टीत राहणाऱ्या एका कुटुंबावर बिल्डरकडून मोठ्या रकमेचा दबाव. कुटुंब चार भावांचे असून बिल्डरकडून प्रत्येकी अडीच लाख रुपयांची मागणी. पुण्यातील रामटेकडी परिसरातून एक धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. येथील झोपडपट्टीत राहणाऱ्या एका कुटुंबावर बिल्डरकडून मोठ्या रकमेचा दबाव टाकण्यात येत होता. संबंधित कुटुंब चार भावांचे असून बिल्डरकडून प्रत्येकी अडीच लाख रुपयांची मागणी करण्यात येत होती. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची असताना लहान भावाने मी टेम्पो विकून अडीच लाख रुपये देतो असे सांगितले. मात्र त्यावर त्यांच्या पत्नीने मग आपण खाणार काय असा सवाल केला. या कौटुंबिक तसेच आर्थिक तणावानंतर संबंधित व्यक्तीने पत्नीला माहेरी जाण्यास सांगितले आणि मानसिक छळाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा आरोप कुटुंबियांकडून केला जातोय. या प्रकरणी वानवडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न करण्यात आला असता तब्बल दोन ते तीन दिवस तक्रार स्वीकारण्यात आली नाही असा गंभीर आरोप कुटुंबियांकडून केला जातोय. आता कुटुंबियाचे स्पष्ट म्हणणे आहे की प्रत्येकी अडीच लाख रुपये देण्याची आमची क्षमता नाही. जर आमची घरे पाडली जाणार असतील तर चार भावांना प्रत्येकी एक अशा चार नवीन घरे देण्यात यावी अशी ठाम मागणी कुटुंबियांकडून केली जात आहे. या घटनेमुळे बिल्डरची दादागिरी, प्रशासनाची उदासीनता आणि गरीब कुटुंबावरील अन्याय पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. आता या प्रकरणात पोलीस आणि प्रशासन काय भूमिका घेते याकडे संपूर्ण पुणे शहराचे लक्ष लागले आहे.
चार मुलं आहेत माझ्या. मग ती बिल्डर लोक का अडीच अडीच लाख रुपये मागतात. खायची परिस्थिती माझ्या लेकराची नीट नाही. अडीच अडीच लाख कुठून देणार ती लेकरं? आणि मग त्या लहान्या मुलांना तेव्हा ती तसं केलं. आणि बिल्डर लोक अडीच लाख भरा, इनुरशी भरा, कशानं भरणार? खाणार पोटाला का काय करणार? त्याला आत्महत्या करावं लागले माझ्या मुलाला. मग ही का बरं असे तकलीफ दिली माझ्या लेकराला? मग मग आता हे चारही लेकराला घर पाहिजे माझ्या. मग आता एकेला दिलं आणि तुम्ही दुसरे ती बाकीचे का तुम्ही वाऱ्यावर काढणार का लेकराला माझ्या? मग माझ्या चारही लेकराला घर पाहिजे. मोठं लट लेकरू गेले ह्या घरासाठी. आणि त्यांनी नोटीस त्यांच्या बायकोला घरी आणू आणू, नाही तर आम्ही घर तोडू म्हणतात. मग घर तोडल्यावर ते राहणार कुठं? त्याच्याकरता त्यानं बायकोला मारून लातूरला पाठवलंय आणि स्वतः म्हणजे त्या दिवशी त्यानं फाशी घेतलंय, माहितीये का? मोठं लट लेकरू माझं, दोन लेकरं आहेत त्याला, एक मुलगी आणि एक मुलगा. काय करणार असं करल्यावर? हा.
आज मी माझा छोटा भाऊ गमावलाय या घरांच्या नादामध्ये. अशा अजून मोठ्या भावाचे छोटे भाऊ जातील आणि छोट्या भावाचे मोठे भाऊ जातील.
ह्या घटना वारंवार होणारच आहेत पुढं. ह्यांनी जर हे असं थांबवलं नाही तर यांना कळाय पाहिजे, गरीब लोक आहेत, एवढा पैसा कुठून आणणार? यांना भावना गरिबांच्या कळत नाहीत. शंकर खेतावत सारखा त्रास देतो पांडुरंग, पण यांनी अक्षरशः नको नको केलं होतं. आम्हाला पण त्रास होतो, पण आम्ही सहन करतोय. माझ्या भावाला ते सहन नाही झालं, त्यामुळे त्यांनी स्वतःला संपवून घेतलेलं आहे. कुणाला बोलून कुणाला सांगू असं झालेलं आहे सध्या. दोन लेकरं आहेत त्याला, त्याच्या बायकोनी कुणाकडे पाहायचं आता? आ काय केलं पाहिजे?
माझ्या नवऱ्याला बिल्डरचे लोक येऊन त्रास देत होते, घर खाली करा नाहीतर तुम्हाला पैशाची अ, अडीच लाख रुपये भरावे लागतील, नाहीतर तुमचं घर तोडण्यात येईल. मग त्या टेन्शनमध्ये माझा नवरा होता. मग त्या टेन्शनमध्ये आमच्या दोघांची भांडणं व्हायची. मग मला म्हणायचा माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत, युनिसी कसं भरू, अडीच लाख कसं भरू. त्याच्यामुळे त्याला डोक्यावर प्रेशर यायचं. मग तो मारहाण करायचा मला. मग नंतर मी म्हटले जर थोडे दिवस जाऊ दे, बघू आपण. मग आम्ही एस आर एला अर्ज पण केला होता, पण ते सारखं वारंवार त्रास दिल्यामुळं अडीच लाख रुपये कुठून भरू, माझ्याकडे परिस्थिती नाही आहे आणि खायचं काय, परत माझी गाडी घेतलेली होती ना, त्याचा हप्ता कसं भरायचा. या प्रेशरमध्ये त्यांनी मला घराबाहेर हाकललं, गावाकडं पाठवून दिलं आणि दुसऱ्या दिवशी फाशी घेतली. आहेत त्यांनी काय करायचं, कुणाच्या आधारावर जगायचं, काय खायचं. माझ्या ह्या बिल्डर लोकांमुळे आणि एस आर एनच्या लोकांमुळे माझ्या नवऱ्याचा जीव गेला. शंकर खेतावत आणि बिल्डर लोक जे आता सध्या आहेत ना, ते बिल्डर लोक माझ्या आमच्या घरी येऊन त्रास द्यायचे मला, आम्हाला.
शंकर खेतावत, पांडुरंग.
हा, घर द्या.
घरावर घर द्या. आमची चार घरं आहेत तर आम्हाला चार घरं द्या. रोज येतात ते आम्हाला टॉर्चर करतात. झालं का तुमचं, कधी खाली करणार घर, झालं का अडीच लाख रुपयाचं? मग आम्ही गरीब लोक आहे, मग आम्ही काय करायचं? आमची खायची वांदे, कामाला जातो तेव्हा खातो आम्ही. आ शंकर पांडुरंग हे सारखे येतात आणि सारखे बोलतात आम्हाला. हं?
मला वोटिंगचा प्रूफ मागत आहे दोन हजारचा. माझे मिस्टर दोन हजार मध्ये एकोणीस वर्षाचे पण नव्हते, तर देणार कुठून आम्ही ना? त्यावेळेस त्यांना खायला भेटत नव्हतं, तर वोटिंग कार्ड कधी काढणार ते? आणि घर द्या.
घराबदल्यात घर पाहिजे आम्हाला.
हो, घर बघा आणि घर द्या.
घरं आहेत ना आमची, असं नाही की नाही. वोटिंग कार्ड आहे आमचं. येतात रोज आणि सारखं टॉर्चर करतात. झालं का? शंकर सर, शंकर पांडुरंग, वैशाली हे येतात आणि अ- अजून भरपूर आहे, सात आठ जण येतात आणि बोलतात की झालं का, काय झालं तुमचं आता, बुलडोजर नाही तर आम्ही फिरवणार, मग तुमची घरं तुटणार. हे असं वारंवार येऊन बोलतात ते.
आणि ते बी.
मग त्यामुळे आम्हाला आमची घरं आहेत दाखवाय, मग घरं द्या आम्हाला.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.